पाच वेळा हात वर केला. नाही नाही, तुम्ही करा, नंतर करा, पण त्यांनी पण हात वर केला.
आपण उत्तर दिलं मंत्री महोदय. मी दोन प्रश्न आपल्याला विचारणार आहे की आपण मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचा बिझनेस हब आहे, मच्छी फार मोठी एक्सपोर्ट वगैरे होते.
चांगला होता प्रश्न तुमचा.
आता आपण ससून डॉक म्हणाला आणि भाऊचा धक्का ज्याचा प्रवीणजींनी उल्लेख केला, तिथं फार मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा देणं गरजेचं आहे. ते आपल्या अखत्यारीतील असेल तर तुम्ही लक्ष द्यावं. ससून डॉक चालू राहणार का हा पण प्रश्न आहे. शिवाजी मंडई जी आहे जिथं होलसेल मार्केट होतं ते आता बंद झालेलं आहे. पर्याय व्यवस्था म्हणून आपण बाजार समिती किंवा तुमची डिपार्टमेंटने उरण आणि ऐरोली इथं मोठं बंदर करण्याच्या मार्केट यार्ड करायचं ठरवलं होतं. तशा प्रकारचा निर्णय हा मागे एका बैठकीत सुद्धा झाला होता. त्याची अंमलबजावणी झाली तर उरण किंवा ऐरोली या दोनपैकी जागा झाल्या तर मुंबईच्या बंदरालगत हा मोठं बंदर होईल, जिथं एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी सगळं एका हब निर्माण होऊ शकतो. तसा पॉलिसी निर्णय झाला तर बाजार समितीला सुद्धा बोलवलं होतं सरकारने, तर संयुक्तरित्या करण्याची जबाबदारी घेण्याची आपण तयारी कराल का?
सन्मान.